प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भव्य ऐतिहासिक कॅनोईंग स्पर्धा यशस्वी. विकासपुत्र माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून जतमध्ये प्रथमच भव्य 16वी राज्यस्तरीय कॅनोईंग, कयाकिंग आणि ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा 2025 संपन्न. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून जतमध्ये प्रथमच एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले. सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कॅनोईंग, कयाकिंग व ड्रॅगन बोट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली 16वी महाराष्ट्र राज्यस्तरीय कॅनोईंग अँड कयाकिंग व ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा दिनांक 4 ते 6 जुलै 2025 या कालावधीत बिरनाळ तलाव, जत येथे यशस्वीरित्या पार पडले. या भव्य स्पर्धेमध्ये राज्यभरातील विविध जिल्ह्यांनी सहभाग नोंदवला. चुरशीच्या लढतीनंतर कोल्हापूर संघाने बोटिंग स्पर्धेत विजयी ठसा उमटवला. या ऐतिहासिक उपक्रमामुळे जतमधील जलक्रीडा क्षेत्राला नवी दिशा मिळाली असून भविष्यात अधिक व्यापक स्वरूपात अशा स्पर्धा होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.